मंडळी, थकवा किंवा अशक्तपणा आल्यावर अगदी सहजतेनं तुम्ही कधी ना कधी ORS वापरला असेल. या O R S च्या संदर्भात शासनाकडून नुकताच एक निर्णय झालेला आहे. F S S A I अर्थात Food Safety and Standard Authority of India यांनी असा निर्णय दिलेला आहे की कुठल्याही कंपन्या आता त्यांचं जे नाव आहे, ब्रँड नेम आहे किंवा ट्रेडमार्क नाव आहे त्याच्यामध्ये ORS हा शब्द वापरू शकणार नाहीयेत. तर नेमकं हे प्रकरण काय आहे, अशा पद्धतीनं निर्णय का झालेला आहे आणि आपण सहज कधीही कसंही ORS वापरतो, तर नेमकं ORS कोणी वापरलं पाहिजे, कोणी नाही वापरलं पाहिजे, ते वापरत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, अशा सगळ्या गोष्टींवरती या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष कर्ले, आपल्या आम्ही फार्मासिस्ट युट्यूब वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि जास्त वेळ न घालवता आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया.
We are the pharmacists, we are the future. Yeah, we are the future.
मंडळी, तुम्ही हेल्थकेअर अर्थात आरोग्य यंत्रणेशी संबंधित असाल, फार्मासिस्ट, नर्स, डॉक्टर किंवा या ठिकाणी तुम्ही फार्मसीचे विद्यार्थी असाल, सर्वसामान्य नागरिक असाल, तर हे अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चौदा ऑक्टोबर रोजी शासनाने निर्णय घेतला, F S S A I अर्थात Food Safety and Standard Authority of India यांनी असा निर्णय घेतला की ORS बनवणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत ते आता त्यांचं जे नाव आहे लेबलवरती किंवा ब्रँडिंग, ट्रेडमार्क नाव जे त्यांचं आहे त्या नावामध्ये ORS हा शब्द वापरू शकत नाहीत. उदाहरणार्थ काही कंपन्या O R S cool, O R S light अशा पद्धतीनं त्या त्यांच्या नावामध्ये शब्द वापरतात. तर अशा पद्धतीनं नाव वापरायला बंदी घालण्यात आलेला आहे आणि यासाठी एका डॉक्टरांनी लढा दिलेला होता, महिला डॉक्टर डॉक्टर शिवरंजनी यांनी हा लढा दिलेला होता आणि त्यांच्या लढ्याला हे यश आलेलं आहे. तर हे का महत्वाचं आहे, तर लक्षात घ्या, ORS काय आहे. ORS चा फुल फॉर्म असतो ओरल रिहायड्रेशन सॉल्ट. अर्थात काय आहे, ज्यावेळेस तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती अतिसार होतो, उलट्या जुलाब झालेला आहे, शरीरातील पाण्याचं प्रमाण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पण बऱ्याचदा शरीरातील पाण्याची पातळी घटत असते आणि अशा पर-, परिस्थितीमध्ये तुमच्या शरीरातील पाण्यासोबत क्षार पण निघून जात असतात आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला विकनेस, थकवा येतो किंवा या सिच्युएशनमध्ये तुम्ही ORS वापरणं गरजेचं असतं. अर्थात या O R S चा फॉर्म्युला ठरलेला आहे. डब्ल्यू एच ओ अर्थात जागतिक आरोग्य संघटनेनं O R S चा एक फॉर्म्युला ठरवलेला आहे आणि त्यानुसारच ते बनणं गरजेचं आहे. पण या डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की जे ORS इतर कंपन्यांकडून बनवलं जातं वेगवेगळ्या ब्रँडच्या नावाखाली, ORS तुम्हाला दोन प्रकारात मिळतं, एक तर ते पावडर स्वरूपात असतं किंवा मग ते ready to drink directly liquid स्वरूपात असतं. पावडर असतं ते तुम्ही एक लिटर पाण्यात टाकून बनवून घेता आणि ready to drink liquid directly तुम्हाला पॅक मिळतं, ते पितात तुम्ही. पण त्यांच्या असं लक्षात आलं की या ज्या कंपन्या आहेत ना त्यांच्या O R S चा जो फॉर्म्युला ते बनवतायत त्यामध्ये मग मोठ्या प्रमाणावर साखरेचा जास्त वापर केला जातोय आणि त्याचा दुष्परिणाम लहान मुलांवरती, म्हणजे O R S चा फायदा झाला पाहिजे तर त्याचा दुष्परिणाम आढळून येतोय. मोठ्या प्रमाणावर फक्त साखर, ग्लुकोजच त्याच्यामध्ये वापरली जाते आणि त्यामुळं त्यांनी या गोष्टी विरोधात लढा उभारला आणि त्याला आता चौदा ऑक्टोबर रोजी यश आलं असं म्हणावं लागेल. आणि आता या कंपन्या त्यांच्या जे काही ब्रँड नेम आहे त्या नावात कुठल्या पद्धतीनं किंवा कोल्ड्रिंक कुठलंही असेल त्या ब्रँडिंगमध्ये ORS हा शब्द वापरू शकत नाहीत. ओके, अर्थात आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. ORS का घेतात? तर जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की ज्यावेळेस तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी झाली, मग कारणं वेगवेगळी असतील आणि त्यामध्ये तुमचे क्षारही निघून जातात आणि ते तुम्हाला मिळावं यासाठी डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करतात की तुम्ही हे ORS घ्या. ORS ला मराठीत आपण जलसंजीवनी असं म्हणतो. तर ते ORS तुम्ही घरी पण बनवू शकता. तुम्ही तुमच्या विज्ञानाच्या पुस्तकात बघितलं असेल, आपण लिंबू पाणी जशा पद्धतीनं बनवतो ना तशा पद्धतीनं ORS तुम्ही घरी देखील बनवू शकता. तर ह्या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो की घरी कसं आपण ते बनवू शकतो, काय काय गोष्टी टाकणं गरजेचं आहे. तर हे ORS आहे, ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर सजेस्ट करतात ना त्याच वेळी तुम्ही घेणं गरजेचं आहे. हल्ली आपण काय बघतो, थोडा थकवा आला, अशक्तपणा आला की आपण सहजतेनं ORS मागतो, ORS घेतो. पण लक्षात ठेवा, ज्यांना बीपीचा त्रास आहे, अर्थात ब्लड प्रेशरचा त्रास आहे, रक्तदाबाचा त्रास आहे, अशा मंडळींनी ORS वापरायचं नाही, कारण त्याच्यामध्ये सोडियम असतं, म्हणजे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानंच ते वापरायचं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ज्या लोकांना किडनीची समस्या आहे, काही किडनीचे त्रास आहेत, अशांनी देखील वापरायचं नाहीये. का? तर त्या ORS मध्ये मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रोलाइट आहेत, क्षार आहेत. ओके, आणि ज्यांना किडनीचा त्रास आहे अशांनी देखील ते डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय किंवा स्वतःच्या मनानं वापरायचं नाहीये. बऱ्याचदा आपण पाहतो लोक स्वतःच्या मनाने हे या गोष्टी वापरत असतात. अर्थात आता F S S A I अर्थात Food Safety and Standard Authority of India यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो स्वागतार्ह आहे. का? तर त्यामुळे ग्राहकांची फसवणूक होणार नाहीये. आपण बऱ्याचदा काय बघतो, फक्त औषधांच्या बाबतीत किंवा हे वेगळे वेगळे सप्लिमेंट किंवा न्यूट्रिएंट घटक आहेत याच्या बाबतीत नाही, अगदी फूड सप्लिमेंट किंवा फूड कुठलीही गोष्ट, मग अगदी वापरायची वस्तू देखील असेल, त्याचं जे लेबल आहे, लेबलवरती जे काही क्लेम केलेलं आहे, लेबलवरती ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या आपण वाचणं गरजेचं आहे. एक जागरूक नागरिक, एक जागरूक ग्राहक या नात्यानं काय क्लेम केला ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बरं ठीक आहे, आता औषधाच्या बाबतीतल्या गोष्टी सर्वसामान्य लोकांना माहीत नाहीत, पण एक फार्मासिस्ट म्हणून तुमच्या फार्मासिस्टला तुम्ही विचारू शकता, तुमच्या फार्मासिस्टनं देखील समाजात या गोष्टींबाबत जनजागृती करणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की F S S A I ने जो निर्णय घेतलेला आहे तो का, कशासाठी होता, त्यानंतर ORS नेमकं कोणी वापरलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टींबाबत सविस्तर चर्चा केली. जर तुमची इच्छा असेल तर पुढचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत की ती जेनरिक औषधं जी आपण वापरत असतो, की जेनरिक औषधं, ब्रँडेड औषधं यामध्ये नेमका काय फरक आहे, कितपत ते लाभदायक ठरतात, किंवा असे जे तुमच्या मनात शंका असतात किंवा हल्ली आता त्या कप सिरपचे जे विषय आहे सुरू, कप सिरपमुळे लहान मुलांचे मृत्यू झाले, त्यानंतर औषधं वापरताना आपण काय काळजी घ्यावी, यावरती एक सिरीजच आपली बनणार आहे. तुम्ही तसं कमेंट करून सांगा, त्याबाबत सविस्तर व्हिडिओ बनवली जातील. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि तुमच्या संपर्कातले जे कोणी मित्र, नातेवाईक आहेत किंवा जे सतत ORS वापरतात अशांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.